खरं तर लोकसेवा प्रतिष्ठान आणि पायगुडे साहेबांनी हे महाराष्ट्राला विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रात दाखवलेलं एक अत्यंत सुंदर असं स्वप्न आहे की हर घर अधिकारी होऊ शकतो, यासाठी चालवलेली चळवळ ही एवढी मोठी हो की अख्खा महाराष्ट्र यात येवो, यासाठी पायगुडे साहेबांना मनापासून शुभेच्छा, लोकसेवा प्रतिष्ठानला शुभेच्छा. हा सगळा कार्यक्रम पाहितल्यानंतर असं वाटतं की एवढं प्रोफेशनलिझम आणि ज्या पद्धतीनं सगळ्यांनी हे केलंय हे खचितच महाराष्ट्रात कुणीही दाखवू शकतं. खूप मोठ्या महागड्या संस्थासुद्धा या लेवलला या प्रोफेशनली गोष्टी करू शकत नाहीत आणि विशेषतः ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी पायगुडे साहेबांनी आणि लोकसेवा प्रतिष्ठाननी जे सगळं केलंय हे खरंच कौतुकास्पद आहे. माझ्याकडे शब्द तर नाहीच आहेत, पण ही चळवळ एवढी मोठी हो की या शाळेमधनं एवढे अधिकारी घडो की प्रत्येक रेजिमेंटमध्ये या शाळेचा एक अधिकारी असो, या मनापासून शुभेच्छा.